ओके. नमस्कार, मी निलेश धाराशिवकर, महालक्ष्मी ज्वेलर्स. सध्या सोन्याचा भाव चौऱ्याण्णव हजार तीनशे रुपये आहे चो चोवीस कॅरेटचा आणि सत्याऐंशी हजार तीनशे रुपये हा बावीस कॅरेटचा भाव आहे. सध्या भाववाढीमुळं जे गिऱ्हाईक पाच तोळे चार तोळे घेण्यासारखं होतं, ते सध्या फक्त एक तोळा घेत आहे. फक्त लग्नापुरतं गिऱ्हाईक. भाववाढीचा फटका हा सगळ्यांनाच बसलेला आहे. बा सध्या लग्नसराईमुळं फक्त मणी, डोरले, कानातले, अंगठी ह्या या वस्तूंनाच मागणी आहे. मार्केट थोडं शांत आहे, पण आहे लग्न सीझनचं आणि रेग्युलर थोडंसं काम चालूच आहे.
आणखी किती दिवस?
इंटर सोन्या चांदीचे जे भाव आहेत ते इंटरनॅशनल ह्याच्यामुळं असल्यामुळं इंटरनॅशनल रेट आहेत. ह्याला भारताच्या खरेदी विक्रीचा काही परिणाम होत नसत आहे. फक्त भारताची जे अर्थ रुपया मजबूत झाला तर सोन्याचे भाव खाली येतील.
भाववाढ झालेली आहे म्हणून.
थोड्याच्या ह्यांनी पण येतात, पण आम्ही सांगतो बाबा भविष्यात परत भाव वाढतीलच, कमी होणार नाही. त्याच्यामुळे आम्ही गिऱ्हाईकांना पण माहिती आहे की बाबा भाव वा जे वाढले ते एकदम खाली येणार नाहीत आणि एकदम खाली पण येऊ शकत नाहीत.
नमस्कार, मी हरीश बापूसाहेब करजगीकर, करजगीकर ज्वेलर्सच्या वतीने. अ, साधारणतः आता जो सध्या रेट फ्लक्च्युएशन किंवा अ, रेटची अस्थिरता जी चालू आहे, अगदी म्हणजे आपण बघू शकतो की पाडव्यापासून आता आत्तापर्यंतचं जर कल बघितला तर रेटमध्ये आज पण दिवसातनं दोन दोनदा रेट वाढ होत असून हे आणखीनसुद्धा मार्केट अस्थिरच आहे. जर एक सरासरी अभ्यास केला तर पाडव्याला फक्त दागिन्यांवरतीच जोर होता. जसे की आपण म्हणू शकतो की आजच्या तारखेला कस्टमरचा माइंडसेट असा आहे की माझ्याकडे एवढ्या रुपये आहेत तर एवढ्या रुपयाचं मला सोनं द्या. आता असा कल बदलत चाललेला आहे, त्याच्यामुळं क्वांटिटीमध्ये सुद्धा फरक पडत चाललेला आहे. आणि जर लग्न सराई आहे तर लग्न घरी तर दुसरा काय पर्यायच नाही, त्यांना दागिने घेणे अनिवार्यच आहे. तर हे एक ओव्हरऑल कल बघता आणि ह्या फ्लक्च्युएशन बघता मार्केटमध्ये गिऱ्हाईक नाही असं पण म्हणता येणार नाही, पण आहे असंही म्हणता येणार नाही. कारण हा पूर्ण पन्नास पन्नास टक्क्यावरती मार्केट रोल आउट होत आहे. तर प्युअरकडे कल कमी असून दागिन्यांकडे लोकांचा कल आहे. पण दागिन्यांमध्ये हे एवढ्या बजेटमध्ये आम्हाला सोनं बसवून द्या किंवा आपण असं म्हणू शकतो अठरा कॅरेट किंवा कमी वजनांच्या दागिन्यांकडे ग्राहकांचा थोडासा कल कळत न कळत वळत चाललेला आहे.
अ,
तर असंही म्हणता येईल की सध्या रेट वाढ बघता कस्टमरांचा सोनं मोडण्याकडेही कल बऱ्याचपैकी की सोन्यातनं काढून आपण जागेमध्ये गुंतवू असं पण काही चलबिचलता म्हणजे लक्षात येत आहे. आणि साधारणतः रेट वाढीमध्ये सोनं विक्रीसुद्धा म्हणजे बऱ्याचपैकी त्याच्यावरती लोकांचा कल चांगलाच चालू आहे.